आज आपण या व्हिडिओमध्ये परवा सोमवार एक तारखेपासून म्हणजेच नवीन वर्ष एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून दैनंदिन आणि बँकिंग व्यवहारांशी संबंधित काही महत्वाचे मोठे बदल होणार आहेत. याबद्दलचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या जीवनमानावर देखील पडू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दोन हजार तेवीस हे वर्ष संपायला आजपासून फक्त दोन दिवस शिल्लक राहिले आहेत. परवा सोमवारपासून नवीन वर्ष दोन हजार चोवीस ला सुरुवात होईल. येत्या सोमवारपासून म्हणजेच एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून अनेक महत्वाचे नियम बदलणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर होईल. चला तर मग जाणून घेऊया परवा सोमवारपासून काय काय बदल होणार आहे. नंबर एक, युपीआय I D बंद होणार. U P I, Google Pay, PhonePe, Paytm वापरणाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्वाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारच्या एन पी सी I म्हणजेच National Payment Corporation of India कडून परवा सोमवार एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून युपीआय अकाउंट बंद करण्यात येणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. एन पी सी I कोणते युपीआय अकाउंट बंद करणार आहेत ते पाहू. जर का एखाद्या युपीआय I D वरून तुम्ही एका वर्षामध्ये एकदाही म्हणजे एकदा पण ऑनलाईन पेमेंट केले नसेल तर तुमचा युपीआय I D बंद करण्यात येणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे बऱ्याच काळापासून बंद असलेला आपला युपीआय I D तुम्हाला एकतीस डिसेंबर आधी ऍक्टिव्हेट करावा लागेल. एन पी सी आयच्या आदेशानुसार सर्व बँका आणि थर्ड पार्टी पेमेंट ऍप्सनी युपीआय I D निष्क्रिय करणे सुरू देखील केले आहे. नंबर दोन, सर्वच बँकेच्या खातेधारकांसाठी महत्वाची बातमी. देशातील सर्वात मोठ्या सरकारी बँका S B I, State Bank of India आणि बी ओ बी म्हणजे बँक ऑफ बडोदाच्या खातेधारकांना महत्वाची बातमी. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया देशातील सर्व बँकांना त्यांच्या खातेदारांना बँक लॉकरसाठी नवीन करारावर स्वाक्षरी करण्यास सांगितले आहे. तुमचे बँक ऑफ बडोदा किंवा एस बी I बँकेत लॉकर असल्यास नवीन बँक करारावर सही म्हणजे स्वाक्षरी करणे बंधनकारक आहे, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. कारण रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सर्वच बँकांना येत्या एकतीस तारखेपर्यंत बँक लॉकर ग्राहकांसोबत नवीन करारावर स्वाक्षरी करण्याचे आदेश दिले आहेत. नंबर तीन, डीमॅट खाते बंद केले जाणार. सेबीने डीमॅट खात्यास नॉमिनी जोडण्यासाठीची अंतिम म्हणजे शेवटची तारीख एकतीस डिसेंबर पर्यंतची दिलेली आहे. जर का एखाद्या खातेधारकाने त्याच्या डीमॅट खात्यात एकतीस तारखेपर्यंत नॉमिनी जोडला नाही तर त्याचे खाते बंद केले जाणार आहे, म्हणजेच गोठवले जाणार आहे. कारण म्युच्युअल फंड आणि डीमॅट खात्यात नॉमिनी जोडणे बंधनकारक आहे. डीमॅट खाते गोठवल्यानंतर तुम्हाला गुंतवणूक करता येणार नाही व तसेच गुंतवणूकदाराच्या म्हणजेच खातेदाराच्या मृत्यूनंतर त्याच्या नॉमिनीला गुंतवणुकीचा लाभ मिळावा यासाठी हा नियम बंधनकारक करण्यात आला आहे. नंबर चार, सिम कार्डचे नियम बदलणार. नवीन दूरसंचार विधेयक लागू झाल्यानंतर सिम कार्ड नियमांमध्ये मोठा बदल होणार आहे. या नियमानुसार दूरसंचार कंपन्यांना कोणतेही मेसेज पाठवण्यापूर्वी ग्राहकांची मंजुरी घ्यावी लागणार आहे. याशिवाय सरकारने ऑनलाईन फसवणुकीवर आळा घालण्यासाठी डिजिटल केवायसी बंधनकारक केली आहे. सिम कार्ड खरेदी करणाऱ्या ग्राहकांना आता बायोमेट्रिक डेटा देणे बंधनकारक असणार आहे व बनावट सिम कार्ड वापरणाऱ्यांना तीन वर्षापर्यंत तुरुंगवास आणि पन्नास लाख रुपयांपर्यंत दंड देखील होऊ शकतो. आता नंबर पाच, घरगुती गॅस सिलेंडर, व्यावसायिक गॅस सिलेंडर आणि सीएनजी पीएनजीच्या किमती. सरकारी तेल कंपन्या दर महिन्याच्या एक तारखेला घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या व त्यासोबतच सीएनजी पीएनजीच्या नवीन किमती जाहीर करतात. परवा म्हणजे सोमवार एक जानेवारीला गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर होणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार परवा सोमवारी एक तारखेला सरकारी तेल कंपन्या एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमती कमी करून ग्राहकांना दिलासा देण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.